आणि मावळचा गड आपल्याला वरती चढून द्यायचा नाही. या उमेदवारा इथेच आपल्याला थांबवायचा. जो उमेदवार आपल्या ऑपोजिट आहे, जो आपल्या विरोधातला उमेदवार आहे, त्या उमेदवाराला मावळमध्ये, रायगडचा, आपल्या कोकणातला जो मतदार आहे तो सर्वात जास्त आपल्याला मतदान या ठिकाणी द्यायचं आहे. त्या ठिकाणी आपल्याला खूप मेहनत करायची आहे. आजपर्यंत सर्वांनी कोणतेही मतभेद बाजूला सर्वांचे ठेवून एक दिलाने एका हातामध्ये हात घालून सर्वांनी प्रचार वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपण केलेला आहे आणि प्रत्येक मतदारापर्यंत आपण पोहोचलेलो आहे. आता माझ्या माता भगिनींची पण आपल्याला गरज आहे की जो चारशे ना पाचशे रुपयाचा घेणारा सिलेंडर आता मोदीच्या काळामध्ये आज जवळजवळ हजार बाराशे रुपयावरती गेलेला आहे. आज चूल पेटवायची वेळ प्रत्येक महिलेवरती आलेली आहे, कारण एक महिन्यामध्ये हजार बाराशे रुपये सिलेंडरला जायला लागले. तुम्ही घेणारी तूरडाळ असो, मुगडाळ असो, त्याच्यावरती जीएसटी लागायला लागलेली आहे. आज सर्वांचे हाल खूप बेकारीचे झालेले आहेत. त्यामुळे आजपर्यंत या देशाचा रेकॉर्ड आहे की आजपर्यंत कोणता सरकार कोणत्या नावाने चालला नाही, फक्त जो सरकार चाललाय तो भारत सरकारच्या नावाने चाललाय. मग हा नवीन मोदी सरकार या देशामध्ये आला कुठून? हा सरकार आपल्याला या ठिकाणी थांबवण्यासाठी तुम्हाला मला एकत्र यायचं आहे आणि या ठिकाणी येणाऱ्या येणाऱ्या तेरा तारखेला खोपोलीतून आपल्याला बहुसंख्य मतांनी संजोगजी वाघमारे साहेबांना निवडून द्यायचे, एवढंच या ठिकाणी आपणास सांगतो आणि या ठिकाणी.